नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर राज नवदर आपल्या Yashwant dairy farm YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आजचा आपला विषय असा आहे की मुरघास दिल्यानंतर म्हशी दूध वास मारतं का, की मुरघासचं दूध खायसाठी, मुरघास दिलेल्या जनावरांना दूध खायसाठी मध्ये वास मारतं का किंवा चांगलं आहे का, हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, आज आमचा गोठा चालू करून तीन ते चार महिने होऊन गेले. तर आम्ही पहिल्या दिवशीपासून ते आजपर्यंत आम्ही आमच्या म्हशींना मुरघास देतो. आता आम्ही मुरघास कसा देतो? आम्ही आमचा मुरघास हे चाळीस पन्नास टक्के मुरघास आणि चाळीस पन्नास टक्के बाकी चारा. बाकी चाऱ्यामध्ये सुका चारा, वल्या चाऱ्यामध्ये नेपियर झालं, ऊस झालं, मेगासूट झालं, ह्या पन्नास साठ टक्के चाऱ्याचं प्रमाण ह्या आणि पन्नास साठ टक्के मुरघास असं आम्ही प्रमाण ठेवलेलं आहे. आजपर्यंत आमच्या दुधाची, आमच्या गोठ्यातनं ज्यांनी दूध घेऊन खाते ती केवळ जी आईस्क्रीमवाले वगैरे घेऊन जाते ती, त्यांची आजपर्यंत आम्हाला तक्रार नाही की तुमच्या दुधाचा वास येतोय. आता बाकी मुरघास देण्या अगोदर मलाही असं सांगितलं होतं की बाबा मुरघास तुम्ही चार नका, मुरघास दूध वास मारल, तुम्हाला प्रॉब्लेम येईल. पण मुरघासा दुधानं आज आम्हाला आजपर्यंत आम्हाला काय प्रॉब्लेम आलेला नाही. आता आपण मुरघासाचं महत्त्वही तेवढं समजून घेतलं पाहिजे. मुरघास म्हणजे काय? मुरघास म्हणजे आपण कुठल्याही मध्ये जसं कसं कोण मेगासूटचं करते, कोण मकच करते, आमचं मकच आहे. तर ते बाबा कापणी लेवलला मका आल्यानंतर कापणीच्या थोड्या अगोदर त्याचं आपलं कटिंग करून घेऊन त्याला बॅगमध्ये स्टोरेज करून ते सायलेज पावडर वगैरे टाकून स्टोरेज करून ठेवणं, जेणेकरून बाबा आपल्याला पुढं सात आठ महिने वर्षभर चाऱ्याचं स्टोरेज चांगलं राहील किंवा जेव्हा चाऱ्याची तफावत राहील, आपल्याला बाकी चारा उपलब्ध नसेल, वाळला चारा किंवा वला चारा, ह्या गोष्टींचा जेव्हा तफावत राहील तेव्हा आपण जनावरांना ती द्यावं. ते आपलं एक स्टोरेज आहे, बँक आहे आपली चाऱ्याची. त्यामुळं आपल्याला मुरघासाचं महत्त्वही समजून घेतलं पाहिजे. तर मुरघास करून जर नाही ठेवला किंवा दुष्काळ मोठा पडला किंवा वला चारा आपल्याला उन्हाळ्यात उपलब्ध नाही झाला तर आपल्याला त्याला पर्याय म्हणून आपण मुरघास वापरू शकतो. आता मुरघास तुम्ही किती प्रमाणात देता किंवा काय देता ह्यामुळे तुमच्या दुधाचा वास येत असेल. पूर्ण जर तुम्ही मुरघास जर देताय तर दुधाचा वास येत असेल, ह्या गोष्टीला मी मान्य आहे की थोडा त्याचा वास येतो जेव्हा तुम्ही ती पूर्ण मुरघास देताय. पण तुम्ही जर एका लिमिटमध्ये देताय किंवा तुमचं दूध जर खाणारी खाऊ गिराईक घेते ती किंवा किरकोळ विक्री तुमच्या दुधात चालू आहे तर तुम्ही त्याचं प्रमाण निश्चित ठरवावं की चाळीस पन्नास टक्के आपल्याला मुरघास द्यायचा, चाळीस पन्नास टक्के ऑदर चारा द्यायचा आहे. त्यालाच मग आपण हे करू जोड देऊन आपण जर जनावरांना दिलं, दुधाळ म्हशींना जर ती दिलं तर म्हशी दुधाचा वास अजिबातच मारत नाही. ही आमच्या घरी पण आम्ही दूध खातो आणि आमच्या गोट्यातनं जी घेऊन खाते ती त्यांची आजपर्यंत आम्हाला तक्रार नाही. त्या आता तुम्ही मित्रांनो कमेंटमध्ये सांगा की तुम्ही मुरघासाचं प्रमाण किती देता, की मुरघास देण्याचा फायदा काय आहे, किंवा तुम्हाला जर काय तोटं माहीत असेल मुरघास देण्याचं काय तोटं आहे तर ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आपल्या पुढच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. राम राम.